नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही म्हणाल Lele परत कुठंतरी भटकंतीला निघाले. तुमचा अंदाज बरोबर आहे. फक्त आजची भटकंती ही टुरिझमची भटकंती नाहीये, ही थोडीशी समाजकार्याची भटकंती आहे. तुमच्याबरोबर एक चांगला प्रोजेक्ट शेअर करणार आहे मी. त्यामुळे आज मी वाया सोलापूर तुळजापूर मार्गे भाळुंब्रे नावाच्या गावाच्या इथनं पुन्हा उजवीकडे वळून आता प्रोजेक्टकडे चाललोय. त्यामुळे तुम्ही समोर दाखवा, समोर दाखवा गावात आपण चाललेलो आहे, म्हणजे त्यांना फील येईल की दरवेळेला Lele काही छान छान भटकंती करतात असं नाही, कधी कधी अशी गावातली भटकंती असते आणि त्याचाही आनंद तेवढाच मनापासून घ्यायला शिकलेलो आहे मी. त्यामुळे आता या नवीन प्रोजेक्टमध्ये काय करणार आहोत तुम्हाला जरा सांगतो. हा माझा मित्र आहे, शेती पदवीधर आहे, Vinayak Hegana. शिवार फाउंडेशन नावानी आम्ही एन जी ओ चालू केली होती शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. विनायक, आपण उस्मानाबादमध्ये जेव्हा ऑफिस चालू केलं ते कुठल्या महिन्यात होतं, किती साली होतं?
हो. अ, नोव्हेंबर दोन हजार सतराला आपण शेतकरी मदत केंद्र म्हणून पहिला सुरुवात केली.
हां, म्हणजे नोव्हेंबर दोन हजार सतरा, आत्ता ऑक्टोबर चालू आहे, पाच वर्ष झाली. उस्मानाबादमधील शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात, आत्महत्या थांबवाव्यात याच्यासाठी आम्ही प्रयत्न करायला चालू केलं आणि त्याला आज पाच वर्ष होऊन गेली. विविध प्रयोग आम्ही केलेले आहेत. शेतकरी मेळावे घेतले, नंतर मार्गदर्शनपर हे केलं, बी बियाणाचं केलं, विविध कृषीच्या गोष्टी समजावल्या. इवन विधवा महिलांकरता, शेतकरीग्रस्त आत्महत्याग्रस्त विधवा महिलांकरता आम्ही घरामध्ये दळणाच्या चक्क्यासुद्धा दिल्या होत्या. परंतु हे सगळं केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की म्हणावं तेवढं काय म्हणतात तसं त्याच्यातनं मार्ग निघाला नाही.
हां.
म्हणून हा जो विनायक आहे हा हात धुवून पाठीमागे लागला होता का आपण शाश्वत उपाय काढायला पाहिजे. आणि शाश्वत उपायाची गोष्ट ही होती की शेतकरी मदत केंद्र नाही तर agricultural research development and training या तिन्ही गोष्टींचं सेंटर काढावं.
बरं. Training centre.
त्याच्यासाठी सुद्धा खूप झगडपट्टी झाली.
सांगायला आनंद होतोय की त्याला थोडासा मार्ग मिळालेला आहे, कारण जागा मिळालेली आहे. त्याच्याकरता घरडा केमिकल्स ही जी मुंबईची कंपनी आहे त्यांनी सपोर्ट केलेला आहे सी एस आर माध्यमातनं. आणि आता हे शेतकरी मदत केंद्र नाही तर आपण काय म्हणणार आहोत,
Gharda agriculture research and development centre.
Gharda agriculture research and development centre म्हणून आम्ही उस्मानाबादमधील तुळजापूर गावाच्या जवळील, गावाचं नाव काय, कसई गावामध्ये आम्ही आलेलो आहोत.
कसई.
आणि इथे आपण किती जागा ॲक्वायर केली?
सतरा एकर.
सतरा एकर जागा ॲक्वायर केलेली आहे आणि आता त्याची डेव्हलपमेंट चालू झालेली आहे. ही बिरबलाची खिचडी आहे, ही काही लगेच शिजणार नाही आहे, परंतु या प्रोजेक्टची सुरुवातीपासून तुम्हाला माहिती असावी, यामध्ये तुम्ही सहभागी व्हावं, यामध्ये तुम्ही मदत करावी म्हणून मुद्दाम हे तुम्हाला दाखवतोय. कारण हा त्याचा एंट्रन्स आहे, हा त्याचा एंट्रन्स आहे, गेट झालेला आहे, कुंपण उभारले गेलेलं आहे आणि आता आत काय काय आहे, डेव्हलपमेंट केलेली आहे हे विनायक आपल्याला सांगेल. त्यामुळे या जरा बघूया काय केलंय. मुख्य या जागेमध्ये आम्ही करायचा काय प्रयत्न करतोय की शेतकऱ्यांना एखादी गोष्ट सांगून पटकन कळत नाही, करून दाखवायला लागते.
बरोबर.
त्यामुळे ती करून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही इथं करणार आहोत. हा पहिला जो प्लॉट आहे सतरा एकरापैकी अडीच एकराचा पहिला प्लॉट, काय प्लॅन आहे?
अ, इथं अडीच एकरमध्ये आपल्याला शाश्वत पद्धतीनं शेतकऱ्यांना शेतीचं पूरक सगळे विषय घेऊन कसं काम करता येईल, आपण त्याला म्हणतो की शिवार फार्मिंग मॉडेल. हां.
Agriculture farming model. हां हां हां
हो, तर त्याच्यामध्ये शेतीचा असणार आहे, फळबाग असणार आहे, वर्मी कंपोस्टिंग असणार आहे, शेततळ असणार आहे, नंतर तुमची जनावरं असतील, तर ह्या सगळ्यांचं इकोसिस्टीम एक आहे. आणि लॉंग टर्म, शॉर्ट टर्म आणि मिडल टर्म यांनी तिन्ही टप्प्यामध्ये आपल्याला कसं आपली शाश्वत शेती करता येईल, आत्महत्या करायची वेळच आपल्यावर कशी नाही येणार, त्याच्यातनं जरी परिस्थिती आली तरी त्याच्यातनं बाहेर पाडायचे उपाय काय, हे आपल्याला याच्यातून सांगायचा आम्ही प्रयत्न करतो.
Best best best. बघूया काय प्रोजेक्ट आहे. मित्रा बोल, तुझं नाव काय?
पृथ्वीराज चंद्रकांत लवटे.
हा हा बोल बोल.
तर अ, मी शिवार फाउंडेशनला फार्मर इन्चार्ज म्हणून आहे.
हम्म.
तर अ, हे I F S हे आहे, I F S model.
हम्म,
तर अ, इथं आपण पाच पाच गुंठ्याचे आपण प्रत्येक प्लॉट केलेले आहेत. हे हॉर्टिकल्चरचं हे आहे.
हम्म.
आ- अ, पहिला प्लॉट आहे की पाच गुंठ्याचा.
आता ही जमीन आहे, ह्याच्यामध्ये जवळपास सात प्रकारचे सॉइल टाईप, जे पूर्ण भारतभरात सापडतात कोकणात.
पण मग हे तुम्ही असं कसं सेग्रिगेट केलं?
विनायक, तसं बघायला गेलं तर आपल्याला एकदम चकचकीत ठिकाणी, छान ठिकाणी सुद्धा जमीन घेता आली असती.
हां.
आपण कसईची जमीन का निवडली?
दादा, ह्याच्यामध्ये मेन कारण अशी आहेत की शेतकऱ्याला खरे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण पण त्याच्या प्रश्नातनं आपण पण गेलं पाहिजे आणि ते प्रश्न कसे सोडवता येतात हे आपण त्याच्यात बेंचमार्क उभं करायचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणून इथं लाईटीपासून, पाण्यापासून, रस्त्यापासून शेतकऱ्यांचं मेजॉरिटी एखादी लाईन लाईटची जाते आणि जळतं, असे प्रकार खूप घडतात.
हम्म.
तर आपल्या जमिनीतनं पण एक हाय पॉवर इंटेन्शनची लाईट लाईन जाते.
हम्म, हम्म, हम्म.
तर सगळे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न या जमिनीत पण आहेत, म्हणून आपण ही जमीन निवडली.
मग जमिनीमध्ये सुद्धा काय म्हणतात त्याला, सुंदर अप्रतिम जमीन अशी सगळीकडे नाहीये, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत त्याच्यात.
नाहीये. याच्यामध्ये जवळपास सात प्रकारचे सॉइल प्रोफाईल्स आहेत.
मातीचे.
हो, कोकणापासून ते तुमच्या विदर्भापर्यंत सगळ्या प्रकारचे सॉइल आहेत.
<laughs> थोडक्यात प्रयत्न काय माहितीये का, की शेतकऱ्यांना करत असताना ज्या काय म्हणतात त्याला प्रयोग करायला लागतात, ते प्रयोग मग कधी फसतात, कधी चांगले ठरतात आणि त्याचा फटका शेतकऱ्याला सहन करायला लागतो. आमचा प्रयत्न हा असणार आहे की प्रयोग आम्ही करू, आम्ही तोंडावर आपटू, आमच्या नाकातोंडामध्ये माती गेली तरी हरकत नाही, शेतकऱ्याची ती जाऊ नये म्हणून हे सगळं फार्म मॉडेल जे आहे हे त्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतोय. विनायक, शेतामध्ये एवढं पाणी आहे का रे अजून?
हो दादा, याच्यामध्ये ही पूर्ण काळी जमीन असणार आहे, तर ह्याच्यात पूर्ण पावसानं पाणी टिकलं जातं.
हा हा. पण काय लावणार मग आपण इथे?
<laughs> तीच गंमत आहे की मराठवाड्यात भात करायचा विचार करतोय.
हा हा हा. इकडं आणि मगाशी तू एक कोडा दाखवला, हा पण तशा टाईपचाच दिसतंय.
हो, हा दुसरा ओढा आहे.
हा.
त्याच्यामध्ये आपण असं प्रयत्न केले की पूर्ण वरून डोंगरावरून येणारं जे पाणी आहे ते एका खाली वाहून जातं, पण एक आपण चार तयार केल्या, त्या चारीतनं ह्या शेजारी असणाऱ्या विहिरीला,
हा. हम्म, हम्म. हे शेततळ आहे, हे शेततळ आहे का?
नाही, हे विहीर आहे.
ही विहीर आहे, ही विहीर आहे.
हो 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 हो
अरे आपण कुठल्या भागात आहोत? उस्मानाबादमध्येच आहोत ना?
हो हो. दुष्काळाच्या पट्ट्यातच आपण सुकाळात ही परिस्थिती बघतोय. त्याच्या पाठीमागे दोन कारण आहेत की योग्य इरिगेशन प्लॅन तयार आपण तयार केलेला.
अनबिलिव्हेबल. कारण काय म्हणजे खरोखर ही विहीर वाटणार नाही एवढी काठोकाठ भरलेली. पर्जन्य राजाची कृपा आहेच, परंतु वरचं सगळं पाणी वाया जाऊन न देता इकडच्या बाजूला खेचल्यानी ही विहीर अशी काठोकाठ भरली आहे. आणि असं छान सुगरणीचं घरटं सुद्धा दिसतंय बघा.
सुनंदन, तिकडे काय फिरतोय? खरी तर मजा इकडे आहे.
कुठे?
इकडे.
वाव,
पावसाचं पाणी
अरे विनायक काय रे हे? हा,
हे आपलं खरं शेततळ आणि हे पाण्याचं सगळे नियोजन असणार आहे. हे पूर्ण
अनबिलिव्हेबल. आता पूर्ण सांग, हे किती आकार आहे याचा?
याचं तीस गुंठ्याचं आहे, दीडशे बाय दीडशे मीटरचं.
हा हा हा
आणि हे जवळपास दीड ते दोन कोटी लिटर पाणी कपॅसिटी भरू शकते.
हा
आणि हे आत्ता जे पाणी भरले हे पूर्ण पावसाच्या एक आणि एक थेंबानं भरलेलं पाणी आहे, नैसर्गिक पावसाच्या पाण्याचं.
हा नैसर्गिक. आता याच्यात काय काय होऊ शकतं?
याच्यात आपण दोन तीन वेगवेगळे प्रयोग करायचा प्रयत्न करतो. एक म्हणजे मत्स्यपालनाचा आहे, नंतर मोती मोती पालन हा एक कॉन्सेप्ट आलाय, कल्चर, तर तो एक करतो.
हम्म. हा, कल्चर्ड.
आणि दुसरं याच्यात आम्ही कमी विजेमध्ये हे पाण्याचं नियोजन शेतीला कसं करता येईल हा असा एक प्रयोग करतोय.
म्हणून हे तुम्हाला कळतंय का, हे प्लॉट जर का पाहिला तर जमीन ही अशी खाली जाते या बाजूला आणि हे जे आहे हे थोडंसं टेकाडावरती आहे. वाव, हे खरं वैभव आहे या प्रोजेक्टचं. उस्मानाबादचं नाव काढलं की फक्त शेतकरी आत्महत्या असा शब्द कानावरती येतो, मनामध्ये उमटतो. विनायक, उस्मानाबाद असं नाव काढलं की दुर्दैवाने शेतकरी आत्महत्या असा शब्द पटकन मनामध्ये उमटतो, डोक्यामध्ये येतो आणि हीच गोष्ट बदलायचा प्रयत्न आपण करणार आहोत शिवारच्या माध्यमातून.
खरं आहे दादा.
कारण असं दिसतं की शेतकऱ्यांच्या समस्या विविध आहेत, काही सामाजिक आहेत, बऱ्याचशा समस्या या सामाजिक बरोबर प्रत्यक्ष शेतीच्या सुद्धा आहेत. या फार्मिंग मॉडेलमधनं जे आपण घरडा agricultural research and development centre इथं उभं करायचा प्रयत्नात आहोत, ह्याच्यातनं शेतकऱ्यांना त्या समस्यांची स्पष्ट उत्तरं कळावीत हा आपला मुख्य उद्देश आहे. त्या दृष्टीने ही डेव्हलपमेंट चालू केलेली आहे. हा अत्यंत प्राथमिक टप्पा आहे. तुम्ही एक नजर टाका, कारण सतरा एकराचा हा एकूण प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आता डेव्हलपमेंट करून पहिल्यांदा सपाटीकरण आहे, स्वच्छता आहे, ड्रिप इरिगेशनचं सगळी सुविधा आहे, त्याच्याचबरोबर विहीर साफ करणं आहे आणि हे सुंदर शेततळं उभारणं सुद्धा आहे. मी म्हणेन दोन इनिंगची ही टेस्ट मॅच आहे, कसोटी आहे जणू काय आमची. पहिली इनिंग अजूनही चालू आहे. दुसऱ्या इनिंगला खरी सुरुवात तेव्हाच होईल जेव्हा इथे ट्रेनिंग सेंटर चालू होईल. शेतकरी इथे येऊन शिकून शहाणे होऊन आपापल्या गावामध्ये आपापल्या शेतीमध्ये इथले जे प्रयोग आहेत ते राबवतील आणि प्रगतीचा मार्ग शोधतील. Sunandan Lele आणि Vinayak Hegana, उस्मानाबाद.